श्री स्वामी समर्थ. कशा तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचं माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामी चरणी प्रार्थना. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाशिवरात्री लवकर येणार आहे. महाशिवरात्रीचा जो कालावधी आहे त्यामध्ये नंदीपक्ष म्हणून आहे. तर हे नंदीपक्ष काय आहे, कधीपासून सुरू होणार आहे याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, जसं पितृपक्ष असतो तसंच नंदीपक्ष असतो. तर नंदीपक्ष हे कधी सुरू होणार आहे? महाशिवरात्रीच्या सात दिवस आधी, त्यानंतर महाशिवरात्रीचा दिवस आणि महाशिवरात्रीच्या सात दिवसानंतर, अशा प्रकारे पूर्ण पंधरा दिवसाचा हा कालावधी आहे. तर त्यात तुम्हाला सेवा काय करायची आहे, सेवा कधीपासून सुरू करायची आहे, तर बघा एकोणीस फेब्रुवारीपासून तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. त्याच्या आठ दिवसांनी येणार आहे महाशिवरात्री. परत सात दिवस तुम्हाला सेवेला सुरुवात म्हणजे कंटिन्यू करायचं आहे ते पाच मार्चपर्यंत, म्हणजे एकोणीस फेब्रुवारी ते पाच मार्चपर्यंत तुम्हाला सेवा करायची आहे. सेवा खूप सोपी आहे. बघा, भगवान शंकर हे साम सदाशिव आहे. हे भक्तांच्या एके हाकेला धावून येणारे आहेत. जे कोणी मनोभावे भगवान शंकरांची सेवा करतात त्यांची सर्व इच्छा पूर्ण होते. तर ही सेवा का करावी? तर बघा, नंदी नावाच्या ऋषीने ह्या नंदी पक्षामध्ये शिव भगवानचं शिव पंचाक्षरी स्तोत्राची सेवा केली होती. पूर्ण पंधरा दिवस त्यांनी शिव पंचाक्षरी स्तोत्राचं ध्यान केलं होतं. शिव पंचाक्षरी स्तोत्रम. नागेंद्रहार त्रैलोचनाय भस्मांगराय महेश्वराय, हे आहे शिव पंचाक्षरी स्तोत्र. हे तुम्हाला गुगलला, यूट्यूबला मिळून जाईल. तर बघा, शिव पंचाक्षरी स्तोत्रम हे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकमध्ये नाही आहे, ग्रंथामध्ये नाही आहे. तर तुम्ही गुगलवरून पाठन गुगलवरून तुम्ही पठण करू शकता. त्यानंतर बघा, तुम्हाला पंधरा दिवस ही सेवा करायची आहे. आता ह्याचा नियम काय आहे, जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत असाल, तुम्हाला जर असं वाटेल तुमची इच्छा तुमच्या जर इच्छा पूर्ण व्हाव्या, शारीरिक, मानसिक, आर्थिक, संसारिक काही असेल, तर तुम्हाला जास्तीत जास्त या पंधरा दिवसामध्ये शिव पंचाक्षरी स्तोत्रमचं जास्तीत जास्त सेवा करायची आहे. भले तुम्ही संकल्पयुक्त करा किंवा नका करू, रोज तुम्हाला पंच शिवपंचाक्षरी स्तोत्रम एक वेळा, पाच वेळा, अकरा वेळा, एकवीस वेळा, जेवढं जास्त तुम्हाला जेवढे जमेल तेवढी तुम्हाला ही सेवा करायची आहे. नंदी नावाच्या ऋषीने भगवान शंकरांची ही सेवा करून भगवान शंकरांना प्रसन्न करून घेतलं होतं, म्हणून आपल्याला सुद्धा ही सेवा करायची असते. तुम्ही रोज अकरा वेळा करा, एकवीस वेळा करा, पाच वेळा करा, एक एकदा करा. बघा ही इतकी सुंदर पट आहे ना ह्याचं, तुम्ही पहिल्या दिवशी एकदा पठण केलं ना तर दुसऱ्या दिवशी नक्की तुम्ही दोन वेळा पाठ कराल. बघा अगदी तुम्हाला दोन मिनिटं लागेल एक पाठ करायला. त्यानंतर बघा, तुम्ही जर संकल्पयुक्त सेवा करत असाल तर तुम्ही असं संकल्प करू नका की यथाकालीन मी सेवा करीन. यथाकालीन म्हणजे काय, एकाच वेळी बसून मी सेवा करीन. बघा आपण संसारिक माणूस आहोत, आपण ठरवतो की ह्या वेळेलाच मला सकाळी लवकर उठून ह्याच वेळेला तुम्हाला सेवा करायची आणि त्याच वेळेला आपल्याला काही ना काही प्रॉब्लेम्स येतात किंवा काही ना काही काम येतो, म्हणून संकल्प करताना यथाकालीन असा शब्द वापरू नका. त्यानंतर बघा, भगवान शंकरांचं सेवा करण्याचं उत्तम टाईम आहे प्रदोष काळ. तुम्ही आता सकाळी पण करू शकता, दुपारी करू शकता, संध्याकाळी करू शकता, जसं तुम्हाला शक्य होईल तसं तुम्ही करा. तर आता ही सेवा आपण कुठेही करू शकतो का? म्हणजे जसं आपण स्वामी समर्थांची सेवा कशा आपण ट्रॅव्हलिंगमध्ये करतो, कुठेही करू शकतो का? तर नाही, आपल्याला ही सेवा देवघरात बसूनच करायची आहे. आपल्या देवघरात, प्रत्येकाच्या देवघरात शिवलिंग असते, शिवलिंगाच्या समोर बसून आपल्याला ही सेवा करायची आहे. त्यानंतर बघा, जे संकल्पयुक्त ही सेवा करतायत ना, तुम्हाला एकाच बैठकीत, कारण बघा तुम्ही संकल्प केला असणार की मी पाच वेळा करीन किंवा अकरा वेळा करीन, शिव पंचाक्षरी स्तोत्रमचा पाठ मी पाच वेळा करीन, अकरा वेळा करीन, तर तुम्हाला ते तुम्ही सकाळी करा, संध्याकाळी करा, पण तुम्हाला एकाच बैठकीत करायचं आहे. आणि जे लोक संकल्प न करता, म्हणजे कारण तुमची इच्छा पूर्णासाठी तुम्ही ही सेवा करताय, मग तुम्हाला एकाच बैठकीत करायचं आहे. त्यानंतर बघा, जे लोक संकल्प न करता फक्त उपासना म्हणून ही सेवा करत आहेत, उपासनामध्ये करत आहेत, तर त्यांनी तुम्हाला जर एका बैठकीत तुम्हाला जर रोज पाच वेळा करायचं असेल समजा, तर तुम्हाला जर एका बैठकीत नाही शक्य होत तर तुम्ही सकाळी दोन वेळा पाठ करू शकता आणि संध्याकाळी तीन वेळा केलं तरीही चालेल. आता ही सेवा करताना नियम काय आहे ते मी तुम्हाला सांगते. बघा, तुम्ही जरी संकल्पयुक्त करा किंवा उपासना म्हणून करा, तुम्हाला मांसाहार वर्ज्य. ज्या दिवशी तुम्ही सेवा करत असाल तुम्हाला मांसाहार वर्ज्य, तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही मांसाहार करत असाल त्या दिवशी तुम्हाला कुठलीच सेवा करायची नाही आहे. जर तुम्हाला सेवा करायची असेल तर मांसाहार वर्ज्य. त्यानंतर भगवान शंकरांची सेवा आहे तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करावं लागेल. त्यानंतर परान्य टाळावं, म्हणजे दुसऱ्यांचं घरचं तुम्ही खाऊ नये. त्यानंतर बघा, या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्ही जर कुठे बाहेर जात असाल, गावाला जात असाल कोणाच्या, तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही सेवा ही त्यांच्या दुसऱ्यांच्या घरी नाही करायची आहे. तुम्ही तिकडे गावात शंकर भगवानचं मंदिर असेल तिकडे जाऊन तुम्हाला सेवा करायची आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला जर मानसिक धर्म आला तर तुम्हाला ते चार पाच दिवस सेवा नाही करायची, परत तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. म्हणजे तुम्हाला पाच मार्चपर्यंतच करायची आहे ही सेवा. जेवढं होईल तेवढं तुम्हाला पाच मार्चपर्यंत ही सेवा करायची आहे. त्यानंतर बघा, कोणी जर हा व्हिडिओ लेट बघितले म्हणजे एकोणीस तारखेला किंवा वीस तारखेला बघितले तर तुम्हाला त्याच्यानंतर तुम्हाला सेवा करायची इच्छा असेल तर तुम्ही तेव्हापासून तुम्ही सेवाला सुरुवात करू शकता. जेवढे दिवस तुम्हाला मिळतील सेवेला तेवढे दिवस तुम्ही ही सेवा करू शकता पाच मार्चपर्यंत. बघा, खूप सुंदर आणि प्रभावी सेवा आहे. जेवढं जमेल तेवढं तुम्ही शिव पंचाक्षरी स्तोत्रमचा पाठ करा. ज्यांना शारीरिक, मानसिक, आर्थिक काही समस्या असेल त्याला मार्ग लागण्यासाठी तुम्ही भगवान शंकरांची ही प्रभावी सेवा नक्की करा. जे काही दोन तीन नियमांचं तुम्हाला पालन करायचं आहे ते आवर्जून करा आणि नक्की तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. खूप आपले स्वामी भक्त ही सेवा करत असतील, मीही करते दरवर्षी. तुम्ही करून बघा आणि तुमचा अनुभव नक्की माझ्यासोबत शेअर करा. ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.